नमस्कार, मी शरद रामचंद्र बोऱ्हाडे, मुक्काम पोस्ट ओतूर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. आज आपला औषधी वनस्पतीचा विषय आहे आणि तो मी आज तुमच्यासमोर मांडणार आहे. मी पर्यटनासाठी इथे आल्यानंतर काही मला औषधी वनस्पती दिसल्या. त्याचं नाव आहे अमरकंद. अमरकंद हे मणक्याच्या गॅपसाठी, मणक्याचे प्रॉब्लेम, हातापायाला मुंग्या येणे, बधीरपणा, हाडांची झीज होणे, आपल्या एकशे आठ सांध्यांमध्ये वंगण तयार करण्याची, गादी तयार करण्याचं काम हे अमरकंद करतात. ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये कसे दिसतात आज मी तुम्हाला लाईव्ह त्याचं दर्शन देणार आहे. निसर्गप्रेमी ज्येष्ठ नागरिक यांना ह्या व्हिडिओचा फार उपयोग होणार आहे. त्यांनी अगदी काळजीपूर्वक हा व्हिडिओ बघितला पाहिजे. त्या वनस्पती दिसतात कशा, त्याला पानं कशी असतात, मुळं कशी असतात, त्याचे औषधी गुणधर्म काय आहेत. आजचा हा विषय आहे औषधी वनस्पतीचं जतन करणे, संकलन करणे आणि त्याची जपणूक करून उपयोगात आणणे. अशा पद्धतीने त्याची झाडं दिसतात. जर जवळ अजून तुम्ही बघितलं तर ह्या पद्धतीने शंखाच्या आकाराचे त्यांना कंद लागलेले असतात. थोडक्यात सांगायचं म्हणजे हे जर अशा पद्धतीने मी धरलं तर शंखाच्या आकाराचे हे कंद असतात. यांना बाजूला करून खलबत्त्यात जर ठेचलं, गरम पाण्यामध्ये उकळलं दहा मिनटं आणि नाम मात्र याच्यामध्ये दूध टाकायला पाहिजे. दूध टाकून दहा मिनटं उकळल्यानंतर गाळून हा दूध अर्क घेतला जातो. दूध अर्क ज्यावेळेस आपण घेतो त्यावेळेस उपाशीपोटी तो दूध अर्क घेतला पाहिजे. दूध अर्काने ज्येष्ठ नागरिकांच्या गुडघ्याची गादी तयार होते, गुडघ्या गुडघ्याचे कार्टिलेज तयार होतात आणि मणक्याचे जे मणक्याचे आजारी असतात, ज्यांना वाकता येत नाही, कमरेला पट्टा लावतात, मानेला पट्टा लावतात, त्यांना नैसर्गिक आधार ह्या अमरकंदामुळे मिळतो. अशा पद्धतीने ते अमरकंदाची झाडे दिसतात. आपण जर हा तोडून असा बाजूला केला तर अशा आकाराचा हा अमरकंद दिसतो. याच्यामध्ये काय औषधी गुणधर्म आहेत? याच्यामध्ये एक प्रोटीन्स असतो, जो प्रोटीन्स आपले मसल बाइंडिंग करण्यास खूप मदत करतात आणि त्याच्यामुळे मणक्यांमधली गादी निर्माण करते, गुडघ्यांमधली गादी तयार होते, गुडघ्यांच्या कार्टिलेजला खूप फरक पडतो. संधिवाताचे त्रास जर ज्येष्ठ नागरिकांना असेल तर त्याच्यापासून ह्या अमरकंदाचा खूपच फायदा होतो. त्याची पानं कशी दिसतात निसर्गामध्ये, त्याची मुळं कशी असतात, हे सगळं बघून घ्या. याला अमरकंद म्हणतात. औषधी वनस्पतीचं जतन करायचं आहे आपल्याला, संकलन करायचं आहे, त्याचा वापर करायचा आहे. निसर्गाशिवाय मित्रांनो आपण जगू शकत नाही. निसर्गाच्या सानिध्यामध्ये हे औषधी वनस्पती उगवतात. इतर ठिकाणी सुद्धा तुम्ही याची लागवड करू शकता. याला असे छोटे छोटे कोंब येतात, अशा पद्धतीने कोंब येतात. हे कोंब तुम्ही लागवड केली शेतामध्ये तर याचं उत्पादन तुम्ही ते घेऊ शकता. म्हणजे दुर्मिळ वनस्पती ज्या होत चाललेल्या आहेत त्याचं जतन होईल आणि संकलन होईल, त्याची जोपासना होईल.
निसर्गप्रेमींना ही सगळी माहिती मी मुद्दाम सांगतो आहे. मी स्वतः बी एस सी बॉटनी आहे. मला वनस्पतीशास्त्रामध्ये खूप आवड आहे, त्याच्यामुळं मी ही परिपूर्ण माहिती तुम्हाला मी देऊ शकतो. आणि याच्याहीपेक्षा जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर माझा फोन नंबर आहे शहाण्णव झिरो अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर झिरो एकोणऐंशी. ह्या संपर्क नंबरवरती संपर्क साधा आणि फोन करण्याची वेळ सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत ह्या वेळेत फोन करा. जर एखाद्याचा फोन उचलला नाही तर कुणीही नाराज होऊ नका, दुसऱ्या दिवशी फोन करा, मी तो रिसीव्ह करण्याचा प्रयत्न करीन. बऱ्याच वेळा असं घडतं की प्रत्येक व्यक्तीसमोर मला दहा पाच मिनटं बोलावं लागतं, त्या दरम्यान कोणाचा जर फोन आला तर ती व्यक्ती नाराज होते. तर कुणीही नाराज होऊ नका, मी अगदी तुम्हाला दुसऱ्या दिवशी पण माहिती त्याची देऊ शकेल. नमस्कार.